तर गेल्या वर्षीच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर देशभरात चर्चेत आलेला मुद्दा म्हणजे evm hacking. विरोधकांनी यावरून रान उठवलं. मात्र आता याच मुद्द्यावरून दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta अडचणीत आल्या आहेत आणि याचं कारण ठरलंय त्यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना केलेलं विधान. पाहूया हा खास रिपोर्ट. rekha gupta, दिल्लीच्या मुख्यमंत्री. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना रेखा गुप्तांनी स्वतःची अडचण आणि पक्षाची डोकेदुखी वाढवली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. प्रश्न होता evm hacking संदर्भातला आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री रेखा गुप्तांनी evm हॅकिंगची अप्रत्यक्ष कबुलीच दिल्याची दिल्लीमध्ये जोरदार चर्चा आहे. तो प्रश्न नेमका काय होता आणि मुख्यमंत्री रेखा गुप्तांनी काय उत्तर दिलं ते पहिलं समजून घेऊया.
rekha gupta नेमकं काय म्हणाल्या? 70 वर्षांपासून काँग्रेसचे लोक evm hack करत होते तर त्यांना काहीही फरक पडत नव्हता. आता आम्ही केलं तर त्यांना वाईट वाटतंय, हे चांगलंय.
रेखा गुप्तांची मुलाखत चांगलीच व्हायरल झाली. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद Kejriwalांपर्यंतही रेखा गुप्तांची कमेंट पोहोचली. Kejriwalांनी लागलीच ट्विट केलं, दिल्ली की सीएम ये क्या कह रही है.
निवडणूक आयोग भाजपासाठी काम करतंय असा वारंवार आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते, congress नेते खासदार rahul gandhi करतायत. त्यासाठी त्यांनी पत्रकार परिषदेचा सपाटा सुद्धा लावलाय. विरोधकांच्या या आरोपाचा वार परतवून लावण्यासाठी दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta यांनी प्रयत्न केला खरा, पण हा वार त्यांच्यावरच उलटल्याचं दिसतंय.
सध्या जवळपास सगळेच पक्ष भान न ठेवता बोलणाऱ्या नेत्यांमुळे अडचणीत येताना दिसत आहेत. maharashtraत तर अशा नेत्यांची यादी भली मोठी आहे. मात्र मुख्यमंत्रीपदी बसलेली व्यक्ती देखील या पंक्तीत बसणार असेल तर कठीणच आहे. सोमेश कोळगे, ABP Majha, नवी दिल्ली.